LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीत चोरांनी बंगला फोडला, 28 लाखांचा ऐवज लंपास. शहरातील 100 फुटी रस्त्यालगत परिसरातील समर्थ कॉलनी येथील एक बंगला फोडून चोरट्यांनी 20 लाखांची रोकड, सोन्या-चांदीचे दागिने असा 28 लाखांचा ऐवज लंपास केला. मंगळवारी रात्री ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी अज्ञाताविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी विनोद श्रीचंद खत्री वय 44 यांनी फिर्याद दिली आहे. खत्री कोल्हापूर रस्ता परिसरातील समर्थ कॉलनी येथे कुटुंबासमवेत राहतात. त्यांच्या मुलीचा विवाह असल्याने सोमवारी दुपारी 4च्या सुमारास ते बंगल्याला कुलूप लावून कोल्हापूर येथे गेले होते. मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास ते घरी परतल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यांनी याची माहिती तातडीने सांगली शहर पोलिसांना दिली. पुढील तपास सांगली पोलीस करत आहेत.